Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आपल्या कार्याने नेहमीच तत्पर आणि अग्रेसर असणाऱ्या नगरसेविका म्हणून ओळख असलेल्या सौ अश्विनी किशोर पोकळे यांच्या आयोजनातून साकार केलेल्या डी एस के विश्व धायरी येथील संक्रांत महोत्सव दोन हजार पंचवीसला धायरी व परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ पोकळे, माजी नगरसेविका अश्विनीताई पोकळे यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा संक्रांत महोत्सव गेली आठ वर्षापासून यशस्वीपणे सुरू झाला आहे. यावर्षी डी एस के विश्व धायरी येथे हा यंदाचा अभिनव संक्रांत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महिला बचत गट तसेच गृहिणींना या संक्रांत महोत्सवाच्या निमित्त त्यांना त्यांचे खाद्यपदार्थ, इतर साहित्य विक्री करण्यासाठी एक चांगले व्यासपीठ यानिमित्त पोकळे पती पत्नींनी मिळवून दिले. या परिसरातील हजारो महिलांनी या संक्रांत महोत्सवात भेट देऊन साहित्य खरेदी व खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. सामाजिक कार्यकर्ते श्री किशोरभाऊ पोकळे व सौ अश्विनीताई किशोर पोकळे यांच्या उपस्थितीत महिलांनी आभार मानले. असे उपक्रम सर्वत्र राबवले पाहिजे अशी भावना यावेळी महिलांनी बोलून दाखवली. दरवर्षी या भागातील महिला व गृहिणी या संक्रांत महोत्सवाची वाट पाहतात. यामधून त्यांना एक व्यासपीठ मिळते. यावर्षी दोनशे महिलांनी स्टॉल्स उभारले, हजारो महिलांनी सहभाग नोंदवला. भविष्यातही हा उपक्रम अशाच प्रकारे सुरू राहणार आहे अशी माहिती आयोजिका माजी नगरसेविका अश्विनीताई पोकळे यांनी आरंभ पर्वला दिली आणि जनतेसाठी कायमच तत्पर आणि कार्यरत राहणे आपले कर्तव्य आहे असेही पोकळे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव आहे तब्बू. अं, माझं होममेड स्नॅक्स आणि नमकीन आणि त्यासोबतच डायजेस्टिव्ह मुखवास वगैरे स्टॉल आहे आणि इथं मी फर्स्ट टाइम स्टॉल लावलेला आहे. माझा अनुभव चांगला आहे. Thank you so much.
हाय, मी अ, सोनल प्रसाद अलदंगडी. अ, आज अ, संक्रांतचं हे चालू आहे, मकर संक्रांतचं जत्रा चालू झालेलं आहे. खूप छान ऑर्गनाईज केलेलं आहे. भरपूर स्टॉल्स आहेत आणि खूप मज्जा येते. खायला पियाला पण आहे, शॉपिंगला पण आहे. म्हणजे संक्रांतचं शॉपिंग बाहेर जायची गरजच नाही, सगळं काही डी एस के मध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर केलेलं आहे. Thank you. अश्विनीताई तर एक नंबर आहेत. अश्विनीताई आणि किशोर अ, दादा पोकळे आहेत, ते छान काम करतात ते. मी पण दुर्गामधली मेंबर आहे, तर अ, खूप छान काम करतात ते. आणि अ, आमच्या सगळ्यांसाठी म्हणजे काही प्रॉब्लेम असला तर ते पहिले पळून येतात, पहिले त्यांचंच हे असतं कधी पण. छान काम.
मला माझं नाव संगीता चिकोडीकर. मी हे प्रदर्शन बघायलाच आलेले, पण अश्विनीताईमुळे हे प्रदर्शन दरवर्षी खूप छान असतं आणि इतका फायदा होतो महिलांना की ते शब्दात सांगता येत नाही. आणि निरनिराळे पदार्थ खायला मिळतात, चव घ्यायला मिळते, शिवाय निरनिराळ्या भगिनी सगळ्या भेटतात आणि खूप आवडते ते मला, म्हणजे छानच आहे. असेच.
इतर महिलांना हेच आव्हान करते की घरातनं बाहेर निघा आणि हे प्रदर्शन जरूर बघा. यांनी फक्त तुम्ही म्हणजे काही तुमचे खर्च होतात असं नाही, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्याचा फायदा होतो तुम्हाला. निरनिराळ्या भेटी निर्माण होतात, वस्तू बघायला मिळतात. शिवाय तुम्ही तुम्हाला हे प्लॅटफॉर्म मिळतं की जिथे तुम्ही काय करू शकता, प्रदर्शनात ठेवू शकता, आपली कलाकृती दाखवू शकता.
नमस्कार, मी नगरसेविका सौ अश्विनी किशोर पोकळे. दरवर्षी आपण डी एस के विश्व येथे संक्रांत महोत्सवाचं आयोजन करत असतो. गेली सात आठ वर्ष आपण येथे संक्रांत महोत्सव राबत राबवत आहोत. तर आज आणि उद्या असं दोन दिवस महिलांसाठी अ, प्रदर्शन आणि विक्री असं आपण या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ दोनशे स्टॉल इथे लागलेले आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. इथे जे अ, महिला विक्रेते आलेले आहेत ह्या सगळ्या अतिशय आनंदित आहेत की त्यांना इथे येऊन त्यांच्या वस्तू चांगल्या पद्धतीने विक्री होत आहे. जे खाण्याचे स्टॉल आहे तिथे पण भरपूर गर्दी आहे, त्यामुळे सगळ्या महिला खुश आहेत आणि या निमित्ताने सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती नोंदणी झाली?
हा, दोनशे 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 महिलांनी दोनशे स्टॉल आहेत.
किती महिलांनी नोंदणी केली?
दोनशे
विजेत्या महिला किती असतील दोन?
व्हिजिट तर हजारो लोक व्हिजिट करतात. आता तुम्ही गर्दी बघताच आहे, तर हजारो लोक व्हिजिट करत असतात. आणि
यावर्षी काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे महिलांसाठीच की त्यांनी जे अ, घर बसल्या काही तिळाच्या वड्या म्हणा किंवा आपण संक्रांतीला वाण म्हणून अ, महिला काही वस्तू लुटत असतात, त्याच्यासाठी काही काही पर्स म्हणा किंवा काय अशा घरी तयार केलेल्या वस्तू, या वस्तूंसाठी महिलांना बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध झाली आहे.
महिलांना काय आव्हान?
महिलांना हेच आव्हान करेल की जे घरगुती उद्योग व्यवसाय करतायत त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि एक त्यांच्यासाठी चांगलं व्यासपीठ आहे, तर या माध्यमातून त्यांनी एक त्यांची कला रिप्रेझेंट करावी.
काही नगरसेवक कार्य कार्य करत आहात. तीन वर्ष झाले निवडणूक नाही, तरी तुमचं कार्य सुरूच आहे.
हां, हो.
तुम्ही चित्रामध्ये एक आदर्श काय राहील इतर नगरसेवक, इतर लोकप्रतिनिधी?
आम्ही फक्त काम, आमचा उद्देश हाच आहे की लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. त्या त्यांनी जो आपल्यावरती विश्वास दाखवलाय तो कुठेतरी आपण सार्थ ठरवला पाहिजे. त्यामुळे जरी पद नसलं तरी आपण समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय.
नमस्कार, मी वैजयंती भोसले. तुम्ही पण नाव सांगा.
मी कुमुद भावार्थी.
आम्ही डी एस के मध्येच राहतो आणि दरवर्षीप्रमाणे सौ अश्विनी किशोर पोकळे यांनी संक्रांत महोत्सव भरवलाय. एक कोविडचा पिरियड सोडता तर दरवर्षीच संक्रांतीच्या आधी करतात आणि दिवाळीच्या आधी पण प्रदर्शन करतात. तर त्यामुळे इथल्या डी एस के वासीय महिलांना त्यांच्या हस्तकला म्हणा, त्यांचं काही टॅलेंट आहे, त्यासाठी मोठाच ब्रेक मिळतो आम्हाला. कारण प्रत्येक वेळेस पुण्यामध्ये जाऊन बाजारपेठ शोधणं आम्हाला शक्य होत नाही आणि त्यांचा स्टॉलचा रेटही इतका रिझनेबल आहे आणि खूपच आम्हाला परवडणारा आहे. तर त्यामुळे आमचा सेलही चांगला होतो, प्रसिद्धी पण मिळते, बाहेरचा आम्हाला संपर्कात आल्यामुळे आम्हाला बाहेरच्या ऑर्डर मिळतात. हे अश्विनी ताईंमुळे शक्य होतं.
त्यांना काय आव्हान करा?
मी डी एस के मधल्या महिलांना हेच सांगू शकते की तुमच्या काही कला असेल, काही टॅलेंट असेल तर जरूर त्यांना संपर्क करा आणि या दोन्ही तिन्ही प्रदर्शनं जे आता भरवतात त्याचा लाभ जरूर घ्या, कारण त्यांच्या स्टॉलच्या रेटसारखं स्वस्तात रेट कुठेच नाही.
मार्गदर्शन छान करते ती आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप संधी पण मिळती.
अगदी अगदी.
तिचा एकदम हा छानच आहे वेळ.
किशोर भाऊ आणि अश्विनी ताई खूप डी एस के वासियांसाठी खरंच खूप करतात.
त्यामुळे हम्म, खूप खूप झटतात ते सगळ्यांना.
म्हणजे प्रदर्शनाचा भाग सोडा, इव्हन सोशल वर्क पण, म्हणजे आम्हा सगळ्यांना पाण्याची अडचण असो, रस्त्याचं हे असो, त्यांनी डी एस के साठी खूप विकासाची कामं केलेली आहेत.
हम्म, इतर वेळी
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.